मंडळी, तुमचा अजिबात विश्वास बसणार नाही की आपण उपवासाचा केकही बनवू शकतो. हो, उपवास असेल तर मग कोणाचा वाढदिवस असेल, काही सेलिब्रेशन असेल तर मग ते उपवासामुळे कॅन्सल केलं जातं, कारण केक कट करता येत नाही. पण आज मी तुमच्यासोबत केकची अशी रेसिपी शेअर करणार आहे की जी तुम्ही मस्त उपवासामध्ये पोटभर खाऊ शकता. अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि नेहमी जसा बेकरीमधून आपण केक आणतो ना त्याच पद्धतीचा हा एकदम तोंडात टाकताच विरघळणारा असा केक तयार होतो आणि उपवासाला देखील तुम्ही हा खाऊ शकता. तर नवरात्रीमध्ये ज्या ज्या कोणाचा बर्थडे आहे किंवा तुम्हाला काही सेलिब्रेशन, ॲनिव्हर्सरी असेल तर ती साजरी करता येत नसेल तर हा केक नक्की बनवून बघा. आणि जरी काही बर्थडे वगैरेचं ओकेजन नसेल तरीसुद्धा तुम्ही चहासोबत खाण्यासाठी सुद्धा सकाळी सकाळी हा नवरात्री स्पेशल केक बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे केकसाठीचं, उपवासाच्या केकसाठीचं बॅटर तयार करणार आहोत. तर खाली एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती चाळणी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण इथे 1 कप घालतोय भगरीचं पीठ. आता भगर, वरई किंवा वरीचे तांदूळ हे उपवासाला चालतात, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि जर तुम्हाला इथे भगरीचं पीठ वापरायचं नसेल मंडळी तर तुम्ही 1 कप भगरीच्या पिठाऐवजी शिंगाडा पीठ किंवा सिंगाडा का आटा हिंदीमध्ये ज्याला म्हणतात ते सुद्धा वापरू शकता. उपवासाला ते सुद्धा चालतं. आज मी इथे 1 कप भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप म्हणजे 1/4 कप घेतलेला आहे राजगिऱ्याचं पीठ. तर आधी भगर दाखवली आहे, बारीक केल्यानंतर गिरणीवरून दळून आणायची, मिक्सरला बारीक करायचं नाही, त्यामध्ये जाडसर कण राहतात. आणि राजगिरासुद्धा तसाच, त्याचंसुद्धा पीठ रेडीमेड मिळतं. तर मी इथे विकत जे रेडीमेड पीठ मिळतं तेच घेतलेलं आहे पाव कप. तर आपल्याला 1 कप भगरीचं पीठ आणि पाव कप राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पाऊण कप म्हणजे 3/4 कप घेतलेली आहे साखर. तर पिठी साखर इथे वापरायची आहे. आणि जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही अर्धा कप किंवा पाऊण कप बारीक चिरलेला गूळसुद्धा घालू शकता. आणि फ्लेवरसाठी मी इथे अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे, 1 चमचा बेकिंग पावडर म्हणजे 1 टीस्पून आणि अर्धा टीस्पून घातलेला आहे बेकिंग सोडा. त्यानंतर आपण इथे 1 टीस्पून घालतोय साबुदाण्याचं पीठ. तर साबुदाण्याचं पीठ ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आणि हो, जर तुम्हाला इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा नसेल तर तुम्ही इथे इनो पॅकेट किंवा इनो फ्रूट सॉल्ट जे मिळतं ते सुद्धा घालू शकता. त्यानंतर अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये हलकंसं मीठ असेल तर तो अजून जास्त छान लागतो. सगळं कोरडं जे साहित्य आहे, ड्राय इन्ग्रेडियंट्स आहे, व्यवस्थितपणे छान चाळून घेऊया. अशा पद्धतीने चाळून घेणं इथे अजिबात स्किप करायचं नाही आहे, कारण चाळल्यामुळे काय होतं, आपला केक खूप जास्त एअरी, सॉफ्ट आणि स्पॉन्जी व्हायला मदत होते. आता ही जी पावडर आहे, जी पिठं आहे कोरडी, ती तयार आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला एक सिरप किंवा एक सोल्युशन तयार करायचं आहे. त्यासाठी आपण इथे एका वाटीमध्ये पाव कप दही घेतलेला आहे. दही खूप जास्त आंबट नसावं. त्यानंतर या दह्यामध्येच आपण पाव कप म्हणजे 1/4 कप घातलेला आहे कुकिंग ऑइल. तर आज मी इथे सनफ्लावर ऑइल वापरलेला आहे. तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता किंवा मग मेल्टेड बटरसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण इथे अर्धा कप घेतलेला आहे दूध.
सगळी जी इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य आहे ती आपल्याला नॉर्मल रूम टेम्परेचरची घ्यायची आहे, खूप जास्त थंड किंवा गरम नको आहे. त्यानंतर इथे हलकासा पिवळा खाण्याचा जो फूड कलर आहे, रंग आहे, तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही हवं असल्यास याच्यामध्ये केशर काड्या, सॅफ्रॉन, केशर वापरू शकता. मी आज इथे थोडासा खाण्याचा रंग वापरलेला आहे. उपवासात खात नसाल तर स्किप केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. यामुळे फक्त कलर छान येईल म्हणून मी घातलेला आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी तयार आहेत. एक छोटीशी पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे केकसाठीचं भांडं आपल्याला इथे ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी स्टीलचा डाळ तांदळाचा जो कुकरचा डबा असतो ना तोच घेतलेला आहे, कारण बऱ्याच मंडळींकडे केकचे मोल्ड्स किंवा केकचे जे ॲल्युमिनियमचे टिन किंवा भांडं नसतं, तर ते आपण नॉर्मली घरचा जो स्टीलचा डबा असतो त्यामध्ये सुद्धा आरामात बेक करू शकतो. तर आता याला ग्रीसिंग करून घेतलं आहे, बटर पेपरसुद्धा लावून घेतला आहे. त्यानंतरची अजून एक तयारी म्हणजे बॅटर पूर्ण तयार करायच्या आधीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आपल्याला पॅन किंवा कढई अशा पद्धतीने प्रीहीटसाठी ठेवून द्यायची आहे लो फ्लेमवरती. जर मायक्रोवेव्ह OTGमध्ये करणार असाल तर ते सुद्धा प्रीहीटिंगसाठी तुम्हाला ऑन करून द्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे ड्राय इन्ग्रेडियंट्स किंवा पीठ तयार झालेलं आहे त्यामध्ये हे जे लिक्विड सोल्युशन आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर यामुळे कलर तर छानच येतो केकला, मस्त अगदी बेकरीसारखा रेडीमेड जसा केक मिळतो त्याच पद्धतीचा. आणि हो, आजच्या केकमध्ये आज आपण अजिबात इसेन्स वगैरे घातलेला नाही आहे, कारण बरेच जण इसेन्स उपवासाला खात नाही आहे, तर आपण फक्त वेलची पूड वापरून हा जो केक आहे तो तयार केलेला आहे. यामध्ये तुम्ही खवा वापरू शकता किंवा मग कंडेन्स मिल्क वापरू शकता. कंडेन्स मिल्क घालणार असाल तर मग याच्यामध्ये साखर तुम्हाला कमी करावी लागेल किंवा नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर मी अगदी थोडं थोडं म्हणजे 2 ते 3 चमचे दूध घालून मस्तपैकी स्मूथ असं रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घेते आहे. आणि नवरात्रीमध्ये तुम्हाला यापूर्वीसुद्धा मी भरपूर अशा उपवासाच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा नक्की ट्राय करा. आणि हा उपवासाला चालणारा जो केक आहे तो नक्की एकदा या 9 दिवसांमध्ये करून बघा, कारण सकाळी सकाळी फराळ तयार होण्याच्या आधीसुद्धा बऱ्याच जणांना भूक लागते, तर चहासोबतसुद्धा तुम्ही हा जो टी केक आहे उपवासाला चालणारा तो नक्कीच बनवून खाऊ शकता. आणि एकदा बनवून ठेवल्यानंतर 4 ते 5 दिवस अजिबात खराबसुद्धा होत नाही. बॅटर बघू शकता आपलं तयार आहे. यापेक्षा खूप जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही, मस्तपैकी थिक असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे, कारण भगरीचं पीठ घातलेलं आहे आणि राजगिऱ्याच्या पिठामुळे छान त्याला बाइंडिंग येते आणि केक फुलायलासुद्धा छान मदत होते. तर अशा पद्धतीने बॅटर सगळं मी भांड्यामध्ये ओतून घेतलं आहे. 2 ते 3 वेळेस टॅप करून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राची हवा बाहेर निघून जाते. आणि केकच्या वरती आज आपण इथे बदामाचे काप घालत आहोत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यावरती घालू शकता किंवा मग प्लेन ठेवलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण याच्यावरती बदामाचे काप लावून घेतलेले आहेत आणि आता आपण याला बेकिंग करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर कढई असो, कुकर असो, तुम्ही 5 मिनिटांपूर्वीच प्रीहिटिंगला ठेवून द्या आणि मग गरमागरम कढईमध्ये, कुकरमध्ये आरामात हा जो केक आहे तो आपण बेक करू शकतो. आणि हो, जर तुम्ही हा केक OTG ओव्हनमध्ये बेक करणार असाल तर 180 डिग्रीला 10 मिनिटांसाठी ओव्हन किंवा OTG preheat करायचा आणि त्यानंतर आपल्याला 180 डिग्री सेल्सिअसला 45 मिनिट केक जो आहे तो बेक करायचा आहे. पण आज आपण ओव्हनशिवाय हा केक बनवतोय, त्यामुळे ही जी कढई आहे मस्तपैकी 5 मिनिटांपूर्वी छान गरम करायला ठेवलेली होती, आता प्रीहीट झालेली आहे. त्यामध्ये एक जाळीसुद्धा टाकलेली आहे. खाली मीठ, पाणी, तेल काहीच घालायचं नाही, फक्त एका जाळीवरती आपल्याला मस्तपैकी 35 मिनिटांपर्यंत हा जो केक आहे लो फ्लेमवरती छान बेक करून घ्यायचा आहे. तर 35 मिनटं झाल्यानंतर बघू शकता मंडळी, 35 ते 40 मिनटं आरामात लागतील. मला इथे 35च मिनटं लागलेली आहेत. तर केकमध्ये टूथपिक घातल्यानंतर एकदम छान क्लीन आलेली आहे. केक मस्तपैकी छान इथे फुललेला आहे, अतिशय सुंदर रंगही आलेला आहे. कलर असा यावा म्हणूनच मी इथे फूड कलर वापरलेला होता. उपवासाला जर कलर खात नसाल तर स्किप केला तरीही चालेल. तर आता केक आपला खूप जास्त गरम आहे, याला रूम टेम्परेचरवरती येऊन देऊया, थंड होऊ देऊया आणि नंतर आपण याला डिमोल्ड करणार आहोत, कट करून घेणार आहोत. तर आता एक तासानंतर आपला जो केक आहे तो छान मस्तपैकी थंड झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने डबा उलटा करायचा आहे. बघू शकता छान मस्त खाली अजिबात चिकटत नाही, कारण आपण बटर पेपर लावलेला होता. बटर पेपर नसेल ना मंडळी तर काय करायचं, खाली तेल लावायचं, तूप लावायचं किंवा मग त्याच्यावरती थोडंसं वरीचं पीठ किंवा जे भगरीचं पीठ आहे ते थोडंसं डस्टिंग करायचं, त्यामुळे सुद्धा अजिबात केक खाली चिकटत नाही. आता जो केक आहे तो डिमोल्ड झालेला आहे. केक कट करून दाखवते. बघू शकता एकदम कापसा इतका मऊ आपला सॉफ्ट स्पॉन्जी, जसा मैद्याचा केक तयार होतो ना सेम त्याच पद्धतीचं टेक्स्चर याला येतं. फक्त थोडासा आतमध्ये तुम्हाला जाळी याची कमी दिसेल, कारण भगरीचं पीठ आहे, कारण तेवढं जास्त ते एअरी होत नाही. पण उपवासाला चालणारा हा केक आहे, तर तुम्ही नक्की या नवरात्रीच्या उपवासामध्ये एक दिवस तरी हा केक ट्राय करा. सगळ्यांना घरात आवडेल आणि अजिबात खाल्ल्यानंतर कळणारही नाही की हा जो केक आहे तो उपवासाला चालणारा केक आहे. नेहमीच्या केकसारखाच अगदी मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी आणि टेस्टीसुद्धा लागतो. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली.
आणि आजचा व्हिडिओ आजची रेसिपी.
जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती म्हणजे Chavishta Maharashtra या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.